जर तुम्ही फ्रीज चेक करायला गेलात आणि फ्रीजचा रिले OLP खराब झालेला आहे, तर फ्रीजला कॉम्प्रेसरला रिले OLP न लावता कसं काय आपण कॉम्प्रेसर चेक करायचं हे तुम्हाला पूर्ण प्रॅक्टिकली दाखवणार आहे. आता इथं बघू शकता कॉम्प्रेसरचे 3 टर्मिनल आहेत, कॉमन, स्टार्टिंग, रनिंग. तर आपल्याला काय करायचं आहे, ह्या कॉम्प्रेसरला रिले OLP न लावता आपल्याला डायरेक्ट चेक करायचं आहे की हा कॉम्प्रेसर चालू आहे का खराब आहे. तर त्यासाठी आपल्याला काय लागणार आहे, 3 वायर लागणार आहेत. 3 वायर जर असेल आपल्याला ठीक आहे तरी चांगलं आहे, नसेल 2 वायरीसुद्धा आपण डायरेक्ट स्टार्ट करू शकताय. तर आता माझ्याकडे 3 वायर आहेत, तर मी तुम्हाला 3 वायरीवर ह्याला डायरेक्ट स्टार्ट कसं करायचं ते दाखवणार आहे. तर जे एक वायर आहे कॉमनच्या टर्मिनल एक आपण वायर लावून घ्यायची आणि जो स्टार्टिंगचा टर्मिनल आहे त्याला एक वायर लावून घ्यायची आणि जो शेवटचा रनिंगचा जो टर्मिनल आहे कॉम्प्रेसरचा त्याला एक वायर लावून घ्यायची इथं आपल्याला. तर तिन्ही टर्मिनलला 3 वायरी लावून घेतल्यानंतर त्यासाठी आपल्याला अजून एक काय लागणार आहे, आपल्याला आता बोर्ड पण लागणार आहे एक. तर बोर्ड पण पाहिजे की तर आपल्याला compressor direct start करायला. तर आता काय करायचं, जे कॉमनचे जे वायर आहे कॉम्प्रेसरचे हे बघू शकता तुम्ही, जे न्यूट्रलचे वायर आहे बोर्डमध्ये त्या साईडला आपल्याला हे कॉमनचे वायर द्यायचे. आता कॉम्प्रेसरचे कॉमनचे वायर जिथं आपण न्यूट्रल आहे तिथं देणार आहेत आणि जे रनिंगचे वायर आहे ते ज्या साईडला फेज आहे बोर्डमध्ये त्या साईडला आपल्याला द्यायचे आहे. आणि जे स्टार्टिंगचे वायर आहे ते स्टार्टिंगचे वायर आपल्याला काय करायचं आहे, फक्त एकदा जिकडं रनिंग आहे म्हणजे जिकडे त्या बोर्डमध्ये फेज वायर आहे तिकडे फक्त आपल्याला एकदा स्पार्क करायचे, अशा पद्धतीने एकदा स्पार्क करायचे आणि ज्यावेळेस कॉम्प्रेसर स्टार्ट होतो त्यावेळेस आपल्याला काय करायचं आहे, हे स्टार्टिंगचे वायर साईडला घ्यायचे. तर आता दाखवतो तुम्हाला कसं स्पार्क करायचं. इथे वायर लावलेले टच केलेले फेजला आणि बटन चालू केलेलं आहे. बटन चालू करून लगेच कॉम्प्रेसर चालू झाल्या झाल्या लगेच मी काय केले, स्टार्टिंगचे वायर साईडला घेतलेले. अशा पद्धतीने तुम्ही compressor direct start करून चेक करू शकताय कॉम्प्रेसर खराब आहे का ओके आहे.